परी चल बरोबर बरोबर लवकर चल. आपल्या बलूनचा व्हिडिओ बनवायचा आज. कोणत्या कलरचा भरते परी?
पर्पल.
पर्पल आहे का? चल लवकर. पडला बघतो पण.
तो भी पडला.
पडला.
दिखता तो.
कोमल नीट भर ना त्याला. हा पण भर.
चलो.
हा ग्रीन वाला भरला का चांगला?
चलो फिर.
थांब थांब परी, फेकायचा नाही तो, दोरीला लावायचा आहे.
आज बनवणार आहे आपण व्हिडिओ.
मोठा. आपण बाबा फेकू.
फेकून नाही टाकायचा, इथे लटकवायचा आहे आपल्याला.
नको नको, मला फेकून नको, मारायचा आहे तो.
इथं
इथं लटकवायचं बघ दोरीला बघ परी, बघ मम्मी लटकवते बघ बघ.
फोड.
तो कशाला पडला? अगं तो कशाला पडला तू? हे मम्मी लटकवते बघ इकडे बघ.
पडलं पडलं पडलं.
हे बघ मम्मी लटकवते बघ इकडे.
चल, कोणाचे डोळे बांधायचे?
मला.
तुझे?
तुला बांधायचे पहिले.
चल.
चलो मित्रांनो.
पाहू आपण परी कशी बलून फोड.
ये फळाला ये.
थांब थांब, तसं नाही, काठीने फोडायचं, डोळ्याला रुमाल बांधायचा पहिले.
हा.
चलो
हा मग फोडायचा.
चलो फिर.
चलो
लाव बरं कोमल तिच्या डोळ्याला रुमाल. थांब ना ग, थांब ना, एवढी उतावळी झाली की थांब ना, फोडशील ना बलून.
तुटली
बलूनच फोडायचा ना तुला, मग थांब ना मग.
तुटली तुटली ती.
थांब थांब, दुसरी घे, घे दुसरी, घे दुसरी काठी मग. एवढी मोठी?
हा.
अगं एवढी लय मोठी झाली ती. मला बांध डोळे तिचे. परी नीट फोडा. अगं काढू नको ना, काढते कशाला आहे? नीट बोलून फोडायचा आता.
का बरं काढते तू?
का बरं काढते तू?
नाही फोडायचं का?
फोडायचं नाही का तुला?
पोचायचे.
मग
मग फोडायचं आहे ना, मग मम्मीला बांधतो रुमाल.
एक बार फिर दूधे.
हा असं बांधून फोडून दाखव परी.
हा.
बांध ना रुमाल परी, चाल ना आता, फोडायचं नाही का तुला बोलून? का बरं काढून टाकते तू परत?
पोचायचे. मी गोल गोल प्यायचा.
हा बरोबर फोडा, काढू नको रुमाल आता.
थांब इकडं, माझ्याकडे बघ एक मिनिट, बघ बरं.
थांब मम्मीकडे बघ बरं, बांधला का बरोबर कोमल तिला? जास्त बॅग नाही बांधला ना?
नाही नाही, चल
हा हा चल परी आता गोल गोल फिरा, फिरा गोल गोल.
चल, 1 2 3 स्टार्ट. या मार, तिथंच मार मार मार, काढू नको, मार.
नाही फुटला.
नाही मार मार मार, अजून एकदा, अजून एकदा.
अरे फोड ना असंच. मारा अजून एकदा, मार अजून, मार. नाही फुटला.
नाही फुटला. आता अजून अशी धर, अगं अशी धर ना, अगं ही बाजू तिकडून धर ना.
नीट मार, नीट मार.
नाही, मी झालाय.
तू सोड ना, जाऊ दे ना, मार दे, मार.
मार.
नाही फोड, फोड ना. नाही फुटला, नाही फुटला, नाही फुटला,
डबा देत आहे.
नाही फुटला रे बलून परी.
म्हणूनच नाही फुटला. आहा. मार मार,
हा, मागं जाईल.
फोड का, फोड थोडा.
फोड आता, फोड.
नीट ना, चीटिंग नाही करायची, काढायचं नाही, काढायचं नाही.
नाही नाही, चिटिंग चिटिंग मागं सरक थोडं, माग मागं सरक.
माग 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 माग. हा मार आता, मार.
आता मार.
आणि
नीट मार ना, समोर ये पुढे थोडी, ये पुढं, ये पुढं, मार मार, फोड ना. काय फुटला नाही,
तुझी
काय फुटत नाही बरं तुझ्याकडनं.
तिथली ती ते कोण?
काय तुटलं? मग दुसरी काठी घे, ही घे, मोठी घे, मम्मीकडनं घे, घे मोठी.
जरी चल फोडून दाखव आता.
आता हिच्याने फोडा.
<laughs> असं बांधू नको.
माणसं.
बांधून दे, बांध बांध.
तू चिटिंग करते,
काढायचा नाही रुमाल मग परी,
हा.
करती तू.
काढणार नाही रुमाल तू?
नाही.
हा, रुमाल काढायचा नाही हा?
इथे ऊन लागतं.
काय?
इथे ऊन लागतं.
हा, ऊन ऊन थोडी आता.
चल 1 2 स्टार्ट.
मार, फोड वरती वरती, पुढे ये थोडं पुढे. रुमाल नाही काढायचा, रुमाल नाही काढायचा.
पुढे नाही, मागे सरक, मागे सरक, मागे सरक.
अरे बापरे, फोडला हो परी, व्हेरी गुड, शाबाश परी, छान फोडला परी तू. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर आमच्या बलूनचा चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, बाय.
Bye bye.
Bye.